नमस्कार पशुपालक बंधूंनो, गोविंद डेअरी सातत्यानं पशुपालकांना चारा व्यवस्थापनाविषयी मार्गदर्शन करत असते. चारा टंचाईच्या काळात चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करावं किंवा पौष्टिक आणि सकस चारा कशा पद्धतीनं आपण आपल्या पशुधनासाठी निर्माण करू शकतो किंवा सुक्या चाऱ्याची पौष्टिकता आणि टिकवण क्षमता कशा पद्धतीनं वाढवता येईल याबाबत सतत मार्गदर्शन करत असते. पशुच्या आहारामध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा असतो तो म्हणजे सुक्या चाऱ्याचा. वाळलेला चारा जर आपण उत्तम पद्धतीने साठवणूक करून ठेवला व त्यावरती आपण युरिया प्रक्रिया केली तर चाऱ्याची पौष्टिकता आणि टिकवण क्षमता वाढते. त्यामध्ये आपण इतर घटकांचीही प्रक्रिया करू शकतो, जसं की मीठ, मिनरल मिक्सचर, गूळ यांची प्रक्रिया. या युरिया प्रक्रियेमुळे चाऱ्याची पोषण मूल्ये सुधारू शकतो. ज्यावेळेस जनावरांना हिरवा चारा उपलब्ध नसेल अशा वेळेस पुरेसा पौष्टिक सुका चारा आपल्या पशुधनास मिळेल व चाऱ्याची कमतरता देखील आपल्याला भासणार नाही. पशुपालकांच्या डोक्यामागचा चारा व्यवस्थापनाचा ताणही कमी होऊन जाईल. आपली जनावरे सक्षम आणि सुदृढ राहतील. या युरिया प्रक्रियायुक्त चाऱ्यामुळे आपल्या पशुधनाला बरेचसे फायदे होतात, जसं की जनावरांच्या आतड्याची व्यवस्थित हालचाल होऊन पचनक्रिया सुधारली जाते. जनावरांचे पोट गच्च होत नाही किंवा पोटफुगीसारखा त्रासही होत नाही. तंतुमय पदार्थ जास्त असल्यामुळे ते पोटात पाण्याच्या संपर्कात आल्याने फुगतात, त्यामुळे पोट भरल्याचे समाधान आपल्या जनावरास लाभते. पाणी पिण्याची क्षमता वाढते. दुधामध्ये फॅट, SNFचे प्रमाण वाढण्यास मदत होते. जनावरांची रवंथ प्रक्रिया चांगली होते. जनावरांचे पोट व्यवस्थित साफ होते. स्थूलपणा कमी होतो. लाळ जास्त तयार झाल्यामुळे पोटातील सामू नियंत्रणात राहतो. आतड्यात पोषक मूल्ये शोषण्याची क्षमता वाढते. असे बरेचसे फायदे आपल्याला युरिया प्रक्रिया केल्यामुळे मिळतात. आपणही चारा टंचाईच्या काळामध्ये अशी युरिया प्रक्रिया करून आपल्या पशुधनाला सुदृढ, सक्षम बनवू शकतो. धन्यवाद.